मनपूर्वक शुभेच्छा आणि विनम्र अभिवादन. मंडळी, खरं तर जेव्हा आपण प्रत्येक कार्यक्रम करतो आणि आपल्या घरातल्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीकडे जातो, तेव्हा आपल्याला पुराण काळाकडे गेल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, कारण जे काही आहे ते तिच्या भोवती आहे. आजचा शो आहे सारं काही तिच्यासाठी, म्हणूनच तिची कहाणी सांगणारा संकल्पनात्मक शो मांडताना तुम्हाला मला तिच्या पूर्वीच्या काळाकडे घेऊन जाताना विशेष अभिमान वाटतो. तो काळ ज्या काळामध्ये ती सकाळीच पहिला किरण जेव्हा सूर्याचा उगवायचा त्यापूर्वी ती जागी व्हायची, सूर्यवंशी ती नव्हती. जेव्हा ती जागी व्हायची तेव्हाचं वातावरणही खूप छान असायचं, आभाळामध्ये लालिमा पसरलेली असायची. सूर्याच्या पूर्वी येण्यापूर्वी सुद्धा तिचा नेत्र जागं झालेलं असायचं. सडा परिमार्जन करत ती दारामध्ये सडा परिमार्जन करत रांगोळी रेखत असायची आणि घराघरामध्ये तिच्या गोड आवाजामध्ये भोपाळी गुंजत असायची. ती भोपाळी आणि ती भोपाळीचे स्वर त्या घरातल्या प्रत्येक वीट मातीला कणाकणाला पुलकित करत तिच्या अस्तित्वाची जाणीव देत करत ती मातृदेवता आहे, ती गृहलक्ष्मी आहे, गृहस्वामिनी आहे याची जाणीव करून देत असायची. जात्यावर ओवीचे स्वर गुंजुनायचे, तिच्या तोंडी भोपाळीचे स्वर गुंजुनायचे आणि त्या भोपाळीच्या वातावरणामध्ये ओठी जे स्वर यायचे ते स्वर साकार करण्यासाठी आहे प्रसिद्ध गायिका, शास्त्रीय गायिका, अभिनेत्री सायली सांभारे. प्रभाते सूरनभी रंगती, दशदिशा भूपाळी म्हणती.
प्रभाती सूरनभिरंगती दश दिशा भूपाळी म्हणती. प्रभाती सूरनभिरंगती दश दिशा भूपाळी म्हणती. प्रभाती. पानोपानी अमृत शिंपित उषा हसरी हसते धुंदित. पानोपानी अमृत शिंपित उषा हसरी हसते धुंदित. जागी होऊन फुले सुगंधित, जागी होऊन फुले सुगंधित, तालावर डोलती प्रभाती सूरनभिरंगती दश दिशा भूपाळी म्हण.